श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुवार. आज सगळ्यांनी, कालच मी सारामृताची सुंदर अशी माहिती तुम्हाला दिलेली आहे की सारामृत कसे वाचावे, सारामृत वाचल्याचे फायदे तुम्हाला का होत नाहीयेत, तुमच्याकडून काय चुका घडत आहेत, तर तो व्हिडिओ काल संध्याकाळी केलेला आहे. आवर्जून नक्की जाऊन बघण्यासारखा व्हिडिओ आहे. कृपया जाऊन काल संध्याकाळचा व्हिडिओ बघा, खूप कमी जणांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचे हळदीचे छोटे छोटे असे उपाय सांगणार आहे जे कधीच फेल होणार नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते. मी स्वतः गेले 3 ते 4 वर्ष हे उपाय करत आहे. याआधी एकदा हा व्हिडिओ शेअर देखील केलेला आहे, पण आता खूप नवीन फॅमिली आपली जोडली गेलेली आहे, खूप नवीन स्वामी भक्त आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला हे सर्व उपाय किंवा सेवा म्हणा या सांगत आहे. याचा लाभ अवश्य घ्यावा. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. उपाय कशा कशासाठी आहेत तर वैवाहिक जीवन, मुलांसाठी, पतीसाठी, धनसमस्या, सगळ्यासाठी, म्हणजे तुमच्या आयुष्यात जितक्या समस्या असतील त्या सगळ्या समस्यांवर रामबाण उपाय म्हणून तुम्हाला आज काही उपाय देणार आहे. गुरुवार हा बृहस्पती देव आणि गुरूंना समर्पित असा देव म्हणजे दिवस मानला जातो. व्यंकटेशांची सेवा, व्यंकटेश देवांची सेवा, बालाजींची सेवा, विष्णू लक्ष्मींची सेवा, आपल्या स्वामी समर्थांची पूजा, दत्त महाराजांची पूजा, साईबाबा, गजानन महाराज या सगळ्यांचीच पूजा, अभिषेक, व्रतवैकल्य करण्याचा हा सुंदर असा दिवस आहे. आणि या दिवशी केलेल्या सेवा आणि उपाय हे कधीच वाया जात नाहीत. लग्न जमत ज्यांचे नाहीये, बघा खूप जण असे आहेत की ताई माझ्या भावाचे लग्न जमत नाहीये, ताई आमच्या मुलांचे लग्न जमत नाहीये, म्हणजे अनेक असे लग्न जमत ज्यांचे नाहीयेत त्यांनी गुरुवारचे व्रत स्वामी समर्थांचे धरायला सुरुवात करा. त्यांचा गुरु आपोआपच स्ट्रॉंग होईल. समर्थांचेच असे नाही, गुरुवारचे व्रत जरी धरलेत तुम्ही तरी बास आहे. आणि तुम्हाला गुरुवारी पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून, मुलगा असेल मुलगी असेल त्यांनी ते तुळशीला घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत 5, 7, 11 प्रदक्षिणा तुळशीला घालायच्या आहेत. आणि त्यानंतर माझं लग्न होऊ दे म्हणून तुळशी मातेजवळ प्रार्थना करायची आहे. तुम्हाला 2 ते 3 महिन्यात अनुभव येईल, स्थळे येऊ लागतील आणि तुमचं लग्न नक्कीच ठरेल. दुसरा उपाय आहे कुटुंबाच्या कल्याणासाठी केळाच्या झाडाची पूजा आणि विष्णुदेवांची पूजा करणे हे जास्त महत्त्वाचे आहे.
गुरुवारी जर तुम्ही आपल्या मुलांना ॲडमिशन कुठेही घ्यायचं असेल, जसं की क्लास असेल, नृत्य क्लास असेल, गायन क्लास असेल, कुठलाही संस्कार वर्ग असेल, शाळेमध्ये ॲडमिशन असेल, जर तुम्हाला ते गुरुवारी मिळाले तर अतिशय उत्तम असते. अशामुळे गुरु स्ट्रॉंग राहतो आणि उत्तम गुरु मिळतो आणि एकदा का उत्तम गुरु मिळाला की आपल्या मुलांचे अतिशय कल्याण होते. तुम्हाला जरी कुठल्या नवीन क्षेत्रात ॲडमिशन घ्यायचे असेल तर गुरुवार धरून नक्की ॲडमिशन घ्या, तुमचे भले नक्कीच होईल. तिसरा उपाय आहे वैवाहिक जीवनामध्ये अत्यंत प्रमाणात भांडणे. हा तर कॉमन आहे की नवरा बायको म्हटलं की वाद हे आले, पण ते थोडक्यात असतील तर बरे असतात, टोकाचे असतील तर डिवोर्सपर्यंत जाते किंवा ते रोजची भांडणं, रोजचा मुलांवर परिणाम आणि यामुळे ती स्त्री बिचारी वैतागून जाते. सेवा, धर्म, उपाय यापासून तिचा विश्वास उडत जातो. अशा वेळेस त्यांनी काय करावं तर सर्वप्रथम आपलं मन स्ट्रॉंग करावं, देवावरचा विश्वास कायम ठेवावा आणि तुम्हाला एक उपाय करायचा आहे की मान सन्मान कौतुक, म्हणजे यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्हाला पुढे मी जाऊन सांगणार आहे की तुम्हाला हळद, तुळशीला हळद, कच्चं दूधमध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि ते दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. हळद आणि केशराचा टिळा तुमच्या आणि पतीच्या कपाळाला लावायचा आहे, तुमचं वैवाहिक जीवन सुधारेल. गुरुवारी कधीही स्ट्रॉंग जर गुरु तुम्हाला हवा असेल तर गुरुवारी कधीही कुणालाही पैसे देऊ नका आणि कुणाकडूनही पैसे घेऊ नका. गुरुवारी दिलेले पैसे मिळत नाहीत आणि घेतलेले पैसे फिटत नाहीत, त्यामुळे गुरुवारी या चुका करू नका. गुरु चांगला असेल तर राजकारणात यश मिळते असं नाही, तर गुरु बरोबर चंद्र आणि सूर्य दोन्ही मजबूत असेल तर राजकारणात जी लोक आहेत त्यांनी लक्षात ठेवा, चंद्र आणि सूर्य सुद्धा मजबूत करा म्हणजे राजकारणात सुद्धा तुम्हाला यश येईल. विद्या अभ्यास, आई वडिलांना खूप वाटतं की माझ्या मुलांनी अभ्यास करावा, भरपूर प्रगती करावी, त्यांनी नाव कमवावं, तर त्यांच्यासाठी छोटासा उपाय मी सांगते की हळदीचा टिळक त्यांच्या डोक्याला लावा. हळदीमध्ये केशराची एक काडी घाला, त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा साधं पाणी किंवा गुलाबजल घाला, त्याची पेस्ट तयार करा आणि ते टिळक घरातल्या सगळ्यांना लावा. मुलांनाच काय, मी तर म्हणते सगळ्यांना लावा. उत्तम रिझल्ट तुम्हाला त्याचा येईल आणि मुलांना यशकीर्ती, मान सन्मान, अभ्यासात प्रगती येईल. त्याचप्रमाणे मोहरीच्या तेलामध्ये छोटीशी वाटी घ्यायची आहे. मोहरीच्या तेलामध्ये 11 पिवळे मुगडाळीचे, आपली जी मुगाची डाळ असते रेग्युलर, ते दाणे घ्यायचे आहेत आणि मंदिरामध्ये दान करायचे आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती होईल. गुरूंसाठी आता गुरु स्ट्रॉंग होण्यासाठी बघा, काही काही लोकांचा हा माथा दुखतो. हा माथा ज्याचा दुखतो त्याचा गुरु स्ट्रॉंग नसतो असं म्हटलं जातं. गुरुचं पाठबळ कुठंतरी कमी झालं आहे असं म्हटलं जातं. अशा वेळेस काय करावे तर थोडीशी मध घ्यावी, थोडासा हळद घ्यावी, छोट्याशा वाटीत एवढूसा मध घ्या, त्यात हळद घाला आणि या माथ्यावर त्यांना तुम्ही मसाज करा. नुसत्या तुम्ही मधलं बोट, कुठलंही बोट वापरा, तर्जनी वापरली तरी चालेल, उजव्या हाताने मसाज करा. हा मसाज एक 2 ते 3 मिनिटं करा आणि त्यानंतर शुक्रवारी तुम्हाला डोकं धुवायचं आहे, गुरुवारी लावायचं आहे, गुरुवारी डोकं धुवायचं नाहीये. यामुळे तुमचा गुरु स्ट्रॉंग होईल, माथा दुखत असेल तर तोही कमी होईल. त्याचप्रमाणे यश, मान, सन्मान, पैसा, कीर्ती जे काही तुम्हाला हवं ते प्राप्त होईल. मात्र प्रत्येक गुरुवारी न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी पिरियड सुतक असेल तरीही करू शकता. न चुकता प्रत्येक गुरुवारी काय करायचंय सांगा मला. फक्त थोडासा हळद आणि थोडीशी मध घेऊन माथ्यावर चोळायची आहे. गुरु पर्वत म्हणजे हा जो गुरुचा पर्वत आहे हा जर कमजोर असेल तर यश, कीर्ती, मान, सन्मान मिळत नाही, पैसा मिळालेला टिकत नाही, कर्जबाजारी माणूस होतं किंवा आरोग्याच्या अडचणी येतात. अशा वेळेस काय करावे, प्रत्येक गुरुवारी ब्राह्मणाला वस्त्रदान करावे. आता मान्य आहे की प्रत्येक गुरुवारीच जमेल का नाही, वर्षातून एकदा गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही ब्राह्मणाला वस्त्रदान करावे आणि प्रत्येक गुरुवारी एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही पिवळी केळ, म्हणजे पिवळीच असतात, केळं दान करावी. जर असा कोणी ब्राह्मण मिळत नसेल तर अनेक बघा गुरुजी असतात जे देवळामध्ये पूजा करतात, त्यांना तुम्ही 1 डझन अर्धा डझन केळी नेऊन द्या. त्यांनी भले ती खाऊ दे किंवा कुणाला वाटू दे, तुमच्याकडून तुम्ही त्यांना दान करायचे आहेत. यामुळे तुमचा हा जो गुरुचा पर्वत आहे तो स्ट्रॉंग होईल आणि तुमच्या आयुष्यातल्या 100% अडचणी दूर होतील. माता लक्ष्मी आणि विष्णूची या दिवशी न चुकता पूजा करावी. विष्णू बघा झोपलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहेत. असा फोटो किंवा अशी मूर्ती ज्या घरात असते त्या घरामध्ये सौख्य हे आपोआप चालून येते. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुठल्याही गुरुवारी असा फोटो किंवा मूर्ती घेऊन या आणि असेल त्यांनी गुरुवारी हा फोटो किंवा मूर्ती पिवळ्या कपड्यावर ठेवा आणि तुम्ही प्रत्येक गुरुवारी 2 पिवळ्या कवड्या अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक गुरुवारी 2, शुक्रवारी त्या एका डबीत घालून ठेवायच्या. असे 12 गुरुवार तुम्हाला करायचे आहे. 24 कवड्या झाल्या की एखाद्या तुम्हाला लाल वस्त्रामध्ये बांधून या कवड्या तुम्हाला तिजोरीत ठेवायच्या आहेत, कायम स्वरूपी तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे आर्थिक चणचण, पैशाची चणचण कधीही लागणार नाही, तर तुमच्याकडे पैशाचा ओघ वाढत जाईल.
तसेच कापराचे पाणी आणि हळदीचे पाणी, कापुराच्या पाण्याने आणि हळदीच्या पाण्याने या दिवशी आंघोळ केली, कापूर थोडासा पाण्यात घाला किंवा हळद थोडीशी पाण्यात घाला आणि आंघोळ करा, अतिशय फायदेशीर तुम्हाला ठरेल. कापराचे पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडा, हळदीचे पाणी अंगणामध्ये उंबऱ्यावर आणि दरवाजावर शिंपडा. यामुळे सुद्धा तुमच्या भरपूर आर्थिक क्षेत्रात, तुमच्या मानसन्मानात, तुमच्या यश कीर्ती, मुलांची प्रगती या सगळ्यामध्ये भरपूर प्रगती होऊन तुम्हाला आयुष्यात मजबूत तुमचा गुरु जो आहे सगळ्यात जास्त गरजेचा आहे गुरु मजबूत होणं. एकदा का तुमचा गुरु मजबूत झाला की तुमच्या आयुष्यातल्या अनेक अडचणी आपोआपच कमी होण्यास मदत होते. तुम्ही जर कुठे जाल, वास्तुशास्त्रज्ञ असतील, गुरुजी असतील तर अर्थातच तुमच्याकडनं ते फीज घेतील आणि मग तुम्हाला उपाय सांगतील. मी जे सांगितले ते उपाय बिना खर्चिक आणि कुणाकडेही न जाता घर बसल्या तुम्हाला मिळालेले आहेत. त्यामुळे हे तुमच्या नातलगांपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत, कुटुंबापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओमध्ये काही जरी आवडत असेल तरी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.